राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy Computer and Coaching Classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव.
जालना, छत्रपती संभाजीनगर पाठोपाठ मालेगावातही एनआयएने टाकला छापा. एका संशयिताला चौकशी करण्यासाठी घेतलं ताब्यात. प्रतिबंधित संघटनेशी संबंध असल्याचा आहे संशय. राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या पथकाने राज्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर पाठोपाठ मालेगावातही जाफरनगर भागात एका घरावर छापा टाकून एका व्यक्तीला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. शिवाय या व्यक्तीची अब्दुल्लाह नगर भागात असलेल्या दुकानाची देखील झडती घेण्यात आली आहे. गुप्त माहिती मिळाल्यानंतर या व्यक्तीवर पाळत ठेवण्यात आली होती. मध्यरात्रीनंतर त्याच्या घरावर छापा टाकून त्याची 6 तास चौकशी करण्यात आली. त्यानंतर त्याच्या ऑप्टिशियन दुकानाची झाडाझडती घेण्यात आली. घर आणि दुकानातून काही कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली असून हा व्यक्ती कोण आहे, त्याची चौकशी का केली जात आहे, त्याच्याकडून काही आक्षेपार्ह मिळालं का, याबाबत गुप्तता पाळण्यात येत आहे. एनआयएच्या छाप्यामुळे खळबळ उडून मालेगावात पुन्हा चर्चेला उधाण आले आहे.